पोलीस शिपाई पदासाठी येत्या रविवारी लेखी परीक्षा. अहमदनगर Yuva Dhyeya पंचवीस जागांसाठी दोनशे बारा उमेदवार पात्र. जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई पदाच्या पंचवीस जागेसाठी शारीरिक व मैदानी चाचणी पार पाडल्यानंतर येत्या रविवारी म्हणजेच सात जुलैला पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. मैदानी चाचणीत किमान पन्नास टक्के म्हणजेच पंचवीस गुण मिळवणाऱ्या उमेदवारांमधून एकास दहा या प्रमाणात एकूण दोनशे बारा उमेदवार लेखी परीक्षेसाठी पात्र ठरले आहेत. जिल्हा पोलीस दलातील रिक्त असलेल्या पंचवीस पोलीस शिपाई व एकोणचाळीस चालक शिपाई अशा चौसष्ट जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. एकोणीस ते सत्तावीस जून या कालावधीत शारीरिक व मैदानी चाचणी घेण्यात आली. मात्र पोलीस चालक शिपाई यांच्यासाठी वाहन टेस्ट बाकी असल्यानं त्यांची लेखी परीक्षा नंतर घेण्यात येणार आहे. सध्या पोलीस शिपाई पदासाठी येत्या रविवारी लेखी परीक्षा होणार आहे. पोलीस शिपाई पदाच्या पंचवीस जागा असून त्यासाठी एकूण आठशे एकोणऐंशी उमेदवारांनी मैदानी चाचणी दिली होती. त्यापैकी चारशे एक्केचाळीस उमेदवारांना पंचवीस किंवा त्यापेक्षा अधिक गुण मिळालेले आहेत. सदर उमेदवारांमधून एकास दहा या प्रमाणात प्रवर्गनिहाय एकूण दोनशे बारा एवढेच उमेदवार लेखी परीक्षेसाठी पात्र ठरले आहेत. पात्र उमेदवारांची यादी संकेतस्थळावर प्रसारित करण्यात आली आहे, म्हणजेच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. येत्या रविवारी येथील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर सकाळी सात वाजता लेखी परीक्षा होणार आहे. परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांनी महा आय टीच्या संकेतस्थळावर जाऊन हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यावे. परीक्षेसाठी पहाटे पाच वाजता पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर उपस्थित राहण्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी कळवलं आहे.